श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. श्री सद्गुरू चरित्र अध्याय 14वा वाचनाचे फायदे. श्री सद्गुरू चरित्र adhyay 14 हे वाचण्याचे अनेक आध्यात्मिक आणि मानसिक फायदे सांगितले गेले आहेत. हे चरित्र दत्त भक्ती मार्गातील एक महत्त्वाचे ग्रंथ आहे, जे श्री स्वामी समर्थ किंवा इतर दत्त अवतारांच्या जीवनकार्याचे वर्णन करते. adhyay 14 विशेषतः श्रद्धा, भक्ती आणि गुरुकृपा यांचा महिमा सांगणारा आहे. adhyay 14चे वाचनाचे संभाव्य फायदे. गुरुभक्ती वाढवते. या अध्यायात गुरूंच्या कृपेने भक्ताचे जीवन कसे बदलते हे सांगितले जाते. त्यामुळे गुरुवर दृढ श्रद्धा निर्माण होते. मनःशांती लाभते. नियमित वाचन केल्याने मन शांत होते व चिंतामुक्त राहण्यास मदत होते. दुष्ट प्रवृत्तींचा नाश होतो. वाईट सवयी, मानसिक द्वेष, अहंकार यांचा कमीपणा होतो. अध्यायातील कथा मार्गदर्शन करते. आध्यात्मिक प्रगती. भक्ताला आत्मज्ञान आणि भक्तिमार्गात स्थिरता मिळते. अंतर्मुख होण्यास मदत होते. रोगांपासून सुटका. अनेक भक्तांचा अनुभव असा आहे की या अध्यायाचे सातत्याने पठण केल्याने शारीरिक व मानसिक त्रास कमी होतो. गुरुकृपा अनुभवायला मिळते. हा अध्याय गुरूंच्या कृपेचा महिमा सांगतो. वाचकाला त्यांच्या जीवनात गुरुकृपेची अनुभूती येते. कष्टातून सुटका. जीवनातील अडचणी, कष्ट, अपयश यांतून मार्ग सापडतो. वाचन कसे करावे? दररोज सकाळी किंवा रात्री शांत चित्ताने वाचा. श्रद्धेने आणि नम्रतेने वाचा. सप्ताह पारायण केल्यास अधिक फलप्रद मानले जाते. संकल्पपूर्वक 11 किंवा 21 दिवस वाचल्यास विशेष फलदायी परिणाम होतात, असे काही भक्तांचे अनुभव आहेत. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.